सामान्यांच्या अन्यायावर नेहमी लक्ष, Deola Newsवर पहा फक्त.
नाशिक शहरातील वाढत्या गुन्हेगारीवर अंकुश ठेवण्यासाठी पोलिसांनी आता धडक मोहीम राबवायला सुरुवात केलेली असून या मोहिमेमध्ये आता नाशिक महानगरपालिकेचा देखील सहभाग बघायला मिळतोय. आर पी आय आठवले गटाचे अध्यक्ष प्रकाश लोंढे यांच्या अनधिकृत बांधकामावर आता नाशिक महानगरपालिकेच्या माध्यमातून संपूर्ण पोलीस बंदोबस्तात हातोडा नंदिनी नदीच्या काठावर पूर्व दिशेच्या अंतर्गत समोरची इमारती बांधण्यात आलेली असून मात्र आता ही इमारत अनधिकृत असल्यामुळे ही काढण्याचं काम महानगरपालिकेच्या माध्यमातून सकाळपासून सुरुवात करण्यात आली असून लोंढेच्या इमारतीचे पाडकाम झाल्यानंतर आजूबाजूच्या झोपडपट्टीमधील अनधिकृत घरांनाही नोटीस पाठवून तेही पाडले जाणार असून I T I signal परिसरातील एका बारमध्ये खंडणी उकळण्यासाठी गोळीबाराची घटना घडली होती. त्यात एक जण गंभीर जखमी झाला होता. त्यावर खासगी रुग्णालयात उपचार करण्यात आले होते. प्रकाश लोंढे यांचा मुलगा भूषण लोंढे आणि त्याच्या साथीदारांनी गोळीबार केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला असून भूषण लोंढे अजूनही फरार आहेत. त्यामुळे दहशत माजवण्याचे त्यांचे अड्डे आता जमीनदोस्त करण्याची कारवाई सुरू झाली असून मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. होर्डिंगच्या माध्यमातून लाखोंची कमाई लोंढे याने उभारलेल्या इमारतीत भुयार सापडले होते. तर इमारतीच्या करती होर्डिंगसाठी लोखंडाचा मोठा सांगाडा उभारण्यात आला होता. या माध्यमातून होर्डिंग लावून परिसरात दहशत माजवण्याचा प्रकार देखील होत होता. याशिवाय या ठिकाणाहून लोंढे याला लाखो रुपयांचा आर्थिक फायदा होत होता. Deola Newsसाठी रोशन गव्हाणे, नाशिक. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या Deola News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.